बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बीजेपीला पूर्णपणे बासले नाही. बीजेपीला त्यांचं काही राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं. तुमचा डीएनए चेक करावा एकदा. शंभर टक्के यांचा डीएनए सगळ्या जनतेला माहिती आहे.
मंत्री महोदय, आपण तीस वर्ष विधिमंडळात काम करताय. डीएनए या शब्दाचा अर्थ एक तर आपल्याला समजत नसेल किंवा आपण वैफल्यग्रस्त झाल्यामुळे हे शब्द प्रयोग करताय. होय होय, आमचा डीएनए तुमच्यासारखा नाहीये. आमचा डीएनए काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला भिकारी म्हणण्याचा आमचा डीएनए नाहीये. आमचा डीएनए आमचा डीएनए गरिबांचे घर लाटून कोर्टाची दोन वर्षाची शिक्षा होऊन जामिनीवर मंत्रीपद भोगणाऱ्या कार्यकर्त्याचा नाहीये. होय, आमचा डीएनए ज्या मायबाप जनतेने आपल्याला विधिमंडळात जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी पाठवलं, त्या विधिमंडळामध्ये आपण रमी खेळामध्ये रमून प्रश्नांचा खेळ खेळण्याचा आमचा डीएनए नाहीये. आमचा डीएनए भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा आहे. तो या देशासाठी समर्पित भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा आमचा डीएनए. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हा देश आर्थिक महासत्ता म्हणून जगात करायचा आहे, त्या भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा आमचा डीएनए. देशासाठी, राष्ट्र निर्माणासाठी समर्पित भावनेने उपेक्षित, वंचित आणि सामान्य माणसासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा आमचा डीएनए. तुमचा आणि आमचा डीएनए कधीच एक राहू शकत नाही.